सहकारी साखर कारखान्याची पदाधिकाऱ्याची निवड होऊन आज स माजी मंत्री सहकार महर्षी श्री दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित भैया, माजी मंत्री अमित भैयाजी, माजी आमदार धीरज भैया, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन धीरज भैया साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज बैठक होऊन चेअरमन पदासाठी माझे नाव अनंत दौलतराव देशमुख व व्हाईस चेअरमनसाठी प्रवीण पाटीलजी यांची निवड झाली. या निवडीसाठी सर्वांचे आभार मानतो आणि आम्ही पुढील काळासाठी रेणा सहकारी साखर कारखान्यामध्ये जे काही उच्चांक मागे झाले ते वरचीवर वाढत राहू अशा पद्धतीनं काम करू आणि शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी आम्ही टनेज वाढणे आणि जास्तीत जास्त रिकव्हरीसाठी प्रयत्न करणे, शेतकऱ्याला मार्गदर्शन करून हे वरचीवर नवीन नवीन प्रोग्राम घेऊन शेतकऱ्याची उन्नती करू आणि योग्य तो रिकव्हरी झाल्यावर भावही आम्ही देऊ आणि नवीन नवीन उच्चांक करू अशी अपेक्षा करतो.
यांच्या मार्गदर्शनाखाली रेणा साखर संचालक मंडळाची आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची निवड झाली आणि यामध्ये चेअरमन पदासाठी आमचे मार्गदर्शक सहकारी सन्माननीय ठाकूर अनंतरावजी दौलतराव यांची त्या ठिकाणी निवड झाली आणि त्यांच्यासमवेत मला व्हाईस चेअरमन पदासाठी आदरणीय साहेबांनी, नेत्यांनी आम्हाला त्या ठिकाणी संधी दिली. त्याबद्दल पहिले मी आदरणीय साहेबांचे, सर्व सन्माननीय नेतेगणांचे, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचे, सर्व सन्माननीय शेतकऱ्यांचे आणि हितचिंतकाचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. साधारणतः मागच्या पंचवीस वर्षापासून रेणा साखर ही जी संस्था आहे ती गुणवत्तेची एक एक पायरी चढत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये रेणा साखरला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळणार असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं व्ही एस आयची असतील किंवा इतर संस्थांची असतील, ते भर भरपूर बक्षिसं त्यांनी मिळवलीत. आणि त्याशिवाय की शेतकऱ्यांच्या मनामधलं पण बक्षीस जे की भावामध्ये उच्चतम पातळी गाठण्याचं काम असेल किंवा जास्तीत जास्त दर देण्याचं काम असेल, शेतकऱ्याचं हार्वेस्टिंग, ऊसतोड, क्रशिंग ह्या सगळ्या गोष्टी वेळेवर करणं आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आदरणीय सहकार दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय नेतेगण आणि सर्व आजीमाजी पदाधिकारी एकत्रितपणे प्रशासनाच्या समेत त्या ठिकाणी काम करतात. आम्हाला आज खरं तर हे खूप आमच्यासाठी म्हणजे आयुष्यातला एक मोठी जबाबदारी आदरणीय साहेबांनी आमच्यावरती दिलेली आहे. ह्या जबाबदारीमधून आम्हाला शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी आदरणीय साहेबांनी आम्हाला दिली आहे. आम्ही दोघंही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आम्ही दोघंही शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हणून काम करत असताना रान रानकुसामधल्या, बांधावरच्या, शेत शेतामधल्या जे काही अडीअडचणी असतील त्या आम्हाला ज्ञात आहेत आणि त्या अडचणी सोडवण्याकरता म्हणून रेणा साखर चे सर्व पदाधिकारी आम्ही मनापासून काम करू आणि रेणा साखरच्या वतीनं सन्माननीय धीरजी देशमुख साहेब यांच्या संकल्पनेतून उभारलेलं सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब अभ्यासिका व मार्गदर्शन केंद्र हे स्पर्धा परीक्षा केंद्र पण आम्हाला येणाऱ्या काळामध्ये एका नव्या उंचीवरती घेऊन जायचं आहे, ज्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एम पी एस सी मधली पात्रता असेल किंवा यू पी एस सीची पात्रता असेल ते कसं क्रॅक करता येईल आणि ते कसे चांगले अधिकारी बनतील शेतकऱ्यांची मुलं, यासाठी पण आमचं कल आहे. किंवा शेतीच्या अनुषंगानं सध्याचं जे आपलं एकूण क्षेत्र आहे ते क्षेत्र वाढणार नाही, पण त्या क्षेत्रामध्ये जी ऊस लागवड होणार आहे त्या ऊस लागवडीचं एकूण टनेज कशा पद्धतीने वाढवता येईल, क्षेत्रामधलं टनेज वाढवण्यावरती काय काय त्या ठिकाणी एक विकासात्मक बदल करता येतील किंवा विकासात्मक ॲडिशन्स काय करता येतील त्याही करण्याचा आम्ही सर्व संचालक मंडळाचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी मानस आहे. आणि हे सर्व करत असताना संस्थाच्या स्थापनेपासून जे जे कोणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, जसं सन्माननीय यशवंतरावजी पाटील साहेब, आबासाहेबजी पाटील साहेब, सर्जेरावजी मोरे साहेब, ॲडव्होकेट त्र्यंबकनाना भिसे साहेब, म्हणजे ह्या सर्वांनी म्हणजे पदाधिकारी म्हणून काम करत असताना जे काही योगदान दिलेलं आहे आणि त्याच्याशिवाय जे काही आजी माजी पदाधिकारी, त्याच्यामध्ये मला माननीय सरकाका देशमुख साहेबांचं नाव त्या ठिकाणी घ्यावं वाटेल, म्हणजे असे बरेच जण ज्यांची नावं घेता येतील, त्या सर्वांनी मोठं योगदान दिलं आहे. आणि आम्ही प्रामाणिकपणाने जी प्रथा परंपरा, ही एकतेची परंपरा आदरणीय साहेबांनी घालून दिली, बिनविरोधपणाची परंपरा घालून दिली, तीच परंपरा आजही पुढे चालली आहे. आणि सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज केवळ रेणा साखरच नाही तर मांजरा साखर असेल, त्यांच्या समेत विलास साखर असेल, ह्या सगळ्या का सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका त्या बिनविरोध पद्धतीने पार पाडून महाराष्ट्रामध्ये हा मांजरा परिवाराचा नवा पॅटर्न बिनविरोध निवडणुकीचा आज तयार झाला. त्याचं सर्व श्रेय कोणाचं असेल तर ते आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांचं योग्य नियोजन, आदरणीय आमदार माननीय अमितजी देशमुख साहेबांचं वेळोवेळी असलेलं मार्गदर्शन आणि आदरणीय लातूर जिल्हा बँकेचे मध्य लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय अध्यक्ष धीरजी देशमुख साहेब यांनी घेतलेला पुढाकार आणि कार्यकर्त्याची बांधलेली मोठ ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळं घडतंय. तर हे असंच घडत जावं आणि सर्व शेतकऱ्यांना आम्ही तुमच्यासाठी बांधील आहोत, तुमच्या कुठल्याही कामासाठी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण आम्हाला सगळ्यांना संधी दिली त्याबद्दल परत एकदा मी आणि आमचे सन्माननीय चेअरमन ठाकूर अनंतरावजी दौलतराव आम्हा दोघांच्या वतीनं आणि सर्व सहकार्याच्या वतीनं आम्ही आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय सहकार.